अगं बया बया बया, धन तुम्ही माझं कुंकू बसणार. हे लोक मला काय म्हणतील? मला दान दागिने, सोनं दागिने काही नाही पाहिजे, पण तुम्ही सगळं मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा. साक्षी कृष्णा राठोड, मी वर्ग 7वी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री. आज मी तुम्हाला माझ्यातला राजहंस माझ्या गुरुजींनी शोधून दिला याबद्दल थोडक्यात तुम्हाला बोलणार आहे. मित्रांनो, शाळेमध्ये प्रवेश केला तेव्हा मला फार छान वाटत होतं. जेव्हा माझ्या वडिलांनी माझं बूट सोडला आणि माझ्या गुरुजींच्या हातात दिले, पण काय, मला तर शाळा शिकायचीच होती. नंतर मी वर्गात गेले. वर्गामध्ये मला असं वाटत होतं की मी आता घरीच आहे. शाळेतसुद्धा खेळत होतो, जसं भांडे कुंडी असे वेगवेगळे खेळ आम्ही शाळेतसुद्धा खेळत होतो. असं वाटत होतं की आम्ही घरीच आहोत आणि आमच्या मैत्रिणीसोबत खेळत आहोत, तसं आम्हाला शाळेत वाटत होतं. नंतर पहिली ते चौथीपर्यंत मला इतकं काही कळत नव्हतं. पाचवीपासून माझी खरी मेहनत सुरू झाली. नंतर मला अभ्यासातलं थोडं थोडं कळू लागलं. गुरुजींनी शोधून दिला. त्यांनी मला माझ्यामधला नाटककार हे मला पहिल्यांदा शोधून दिला. नंतर मी कथाकथन, नाटक अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेऊ लागले. नंतर आम्ही तालुक्यात गेलो. तिथं माझा प्रथम क्रमांक आला. नाटकात आमचा प्रथम क्रमांक आला. आम्ही सेलूमध्ये प्रथम आला आणि जिल्ह्यात आला नाही, पण आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही जिल्ह्यापर्यंत तरी पोहोचलो. जर माशा गुरुजींनी माझ्यातला राजहंस शोधून दिला नसता तर आज मला कळालं नसतं की माझ्यात एक नाटककार लपलेला आहे आणि फक्त मी तो नाटककार आपल्यामध्ये राहू देणार नाही, तर मी त्याला उलगडणार. मी सगळ्या लोकांना दाखवून देणार की मी एक नाटककार जीवनामध्ये नक्कीच होऊ शकते आणि माझ्यामध्ये जो एक माणूस लपलेला आहे, म्हणजे नाटककार लपलेला आहे, त्याला मी बाहेर काढेन आणि मला जे करायचं आहे ते मी भविष्यामध्ये माझं उंच शिखर नक्कीच गाठेन. तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली म्हणून तुमचे खूप खूप आभार.